Koshish हा यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. शिक्षकांची जागा वाढणार. हं? हां, शिक्षकांची जागा वाढणार आहे. कशी वाढणार आहे मी तुम्हाला सांगतो. ही शिक्षकांची परीक्षा झालेली आहे, थर्ड टेट दोन हजार पंचवीस झालेली आहे. सगळ्याला माहीत आहे, सगळ्यांनी परीक्षा दिली आहे. आता वाढणार कशी हे बघा, मी सांगतो तुम्हाला. पूर्ण व्हिडिओ बघा. बघा, काल परवा एक सुप्रीम कोर्टचा निर्णय आ जा आलेला आहे. काय निर्णय होता? हं? काय निर्णय होता की भारतामध्ये जितके शिक्षक आहे प्रत्येक शिक्षकाला T T teacher eligibility test या सेंट्रल टीचर इलिजिबिलिटी टेस्ट देणे अनिवार्य झालेला आहे. हे तुम्हाला माहीत झालेलं आहे. आणि काय काय इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे, फिर भी एकदा सांगतो. फक्त ज्याचे पाच वर्ष राहिले आहे ते वाचलेले आहे, त्याच्यानंतर ज्याचे आठ वर्ष सहा वर्ष पण आहे त्याला टी टीच्या एक्झाम पास करणे बंधनकारक झालेले आहे, नाहीतर ते त्याला रिटायरमेंट करून देणार आहे गव्हर्मेंट. आता काय होणार, जागा कसं वाढणार मी सांगतो तुम्हाला. बघा, जर तुम ज्याला पण पदोन्नती पाहिजे त्याला हे टी टीची परीक्षा पास करणे अनिवार्य झालं आहे. त्याच्यानंतरही त्याला पदोन्नती भेटणार आहे, नाहीतर नाही भेटणार आहे. दोन वर्षाच्या आतमध्ये त्याला पास करणं अनिवार्य आहे टी टीच्या परीक्षा. आता वाढणार कशी प जागा? पद पदोन्नती पात्र केल्यावर भेटणार आहे. पदोन्नती पात्र नाही केले त्या शिक्षक ते जागा तसंच राहणार राहणार. तसंच राहिल्यावर ही ग जागा कुठं कुठं येणार? इथं थर्ड टेटमध्ये येणार. आणि हे आता झालेली परीक्षा आहे, ह्या मुलांसाठी लई फायदाच आहे आणि जागा नक्की वाढणार, वाढू शकते. हे हा अशी इन्फॉर्मेशन जाणून घेण्यासाठी या चॅनलला, या Koshish चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. माहीत झाला असेल तुम्हाला की जागा कशी वाढणार आहे. Thank you.